नमस्कार मित्र, मी Sandip Kale. आज मी तुम्हाला एक नवीन प्रकारचा व्हिडिओ दाखवत आहे. आज जो आपण व्हिडिओ पाहणार आहे तो आहे आमच्या गावातील म्हणजे बाबूर्डी घुमट, तालुका जिल्हा अहमदनगर येथील एक महिलांचा ग्रुप एक कांदे लावण्याचं काम करतोय. त्याच्याबद्दल तुम्हाला मी व्हिडिओ दाखवणार आहे. परंतु त्यांच्याबद्दल जर बोलायचं ठरलं तर आज पाऊस नसल्यामुळे शेतीच्या कामाची थोडी परवडत होते. बऱ्याचशा महिलांना रोज रोजगार मिळण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे काम करावे लागतात, म्हणजे रोज एक प्रकारचं काम नाही भेटत आहे त्यांना. पण ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये काही महिलांनी एकत्र येऊन एक ग्रुप स्थापन केला आणि ते कांदे लावण्याचं काम करतात. म्हणजे कांदे लावणे किंवा कांद्याची कापणी करणे किंवा त्याच्या तत्सम शेत सगळे कामं करतात. परंतु ते काम रोज न करता ते पूर्ण त्यांचा एक रेट ठरलेला असतो. साधारण एकराला ठराविक अमाऊंट असते, त्या अमाऊंट प्रमाणे ते काम करतात. हे काम करत असतानाच ते या मिळणाऱ्या रोजगारातून एक आपल्या मुलांना चांगल्या प्रकारचं शिक्षण देण्याचं काम करताय, म्हणजे ते एक चांगली पिढी घडवण्याचं काम करताय. पर्यायाने ते कुटुंबाचाही विकास करताय आणि अतिशय चांगल्या प्रकारे ते काम करत आहे. अचानक व्हिजिट देतोय थोडक्यात त्यांना आपण, आणि त्यांच्याकडून आपण त्यांच्याबद्दल थोडी माहिती जाणून घेऊया. परंतु मी जो व्हिडिओ टाकतोय, जर तुम्ही या परिसरातील असाल आणि तुम्हाला जर कधी कांदे लावण्यासाठी किंवा शेतीच्या कामासाठी जर ग्रुपची गरज पडली तर मी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला याच्या डिस्क्रिप्शन मध्ये देतोय, तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधू शकता. धन्यवाद. तुम्हाला समोर जे दृश्य दिसतंय ना, तर ते आहे आमच्या गावातील एक कांदे लावायला जाणाऱ्या ग्रुपचं. आणि ते गा हा आणि ते गाडीत बसून जेवण करतात. त्याच्यावरून तुमच्या लक्षात आलं असेल का त्यांच्या मागे खूप गडबड आहे आणि असं वाटतंय त्यांना उपवास पण आहे. उपवास असून सुद्धा ते दिवसभर उन्हात काम करणार आहेत. तर आपण बोलूया पहिल्यांदा आमच्या गंगू मावशी इथं. नाही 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 बोलावं लागेल. आज कुठं चालले तुम्ही कांदे लावायला?
कुठं चालले ते तर सांगा ना.
शिंदवाडीला.
शिंदेवाडीला. मग साधारण तीन चार किलोमीटरवर तुम्ही चालल्यात. पाय पाय जात नाही तुम्ही, गाडीत जाताय.
हा.
कशामुळं?
लांब असल्यामुळं.
लवकर जावा म्हणून.
लांब आणि तुमचं वेळेची पण बचत होते.
हा.
तर साधारण तुमचा किती म्हणजे बायांचा ग्रुप आहे?
बारा. बारा.
बारा बायांचा ग्रुप आहे. तर तुम्ही दिवसभरात किती काम करताय, म्हणजे किती एकर क्षेत्रावर कांदे लावता किंवा कांदे कापता किंवा किती
एक एकर.
एक एकर कांदे.
दिवसभरात एक एकर कांदे लावताय तुम्ही? तर एक एकरामागे तुम्हाला साधारण किती मोबदला भेटतो? म्हणजे थोडाफार कमी जास्त तुम्हाला रेटमध्ये करावंच लागत असेल.
हा,
साधारण किती भेटतंय तुम्हाला एका एकरामध्ये
तीनशे चारशे.
एका माणसाला?
हो.
आणि माझ्या माहितीनुसार तुम्ही उक्त काम घेताय, म्हणजे डायरेक्ट ठोक
हा, दोन दिवसाचं काम एकाच दिवसात करतो.
म्हणजे. पण तुम्हाला एकराचं तुम्ही एकराचे किती पैसे घेताय?
सहा हजार रुपये एकर.
साधारण सहा हजार रुपये तुम्ही एकर काम घेताय.
हा हा
म्हणजे सध्या पाऊस नसल्यामुळे तुम्ही थोडा रेट कमी केलाय.
आता दुष्काळामुळे कमी घेतो. हो,
आणि हे काय शुद्ध पाणी घेऊन जाता प्यायला तुम्ही?
हा.
म्हणजे तुम्ही सध्या कांदे कापायचं काम करताय, त्याच्यामुळे पाणी नसेल कदाचित,
पाणी नाही. पाणीच नाही बाबा, कुठं देत नाही कोणी पाणी.
लोक पाणी देतच नाहीत आम्हाला दुष्काळ पडला त्याच्यामुळं.
पाणी
तुम्हाला पाणी भेटत नाही जिथं तुम्ही कामाला जाता तिथं.
हा, पाणी पाणी नाही, दुष्काळ पडला त्याच्यामुळे लोक पाणी देत नाहीत आम्हाला. असंच बसावं लागतं पाणी नाही दिलं तर. त्याच्यामुळे आम्ही घरून पाणी नेतो. पाणी पण ते शुद्ध नाही, नळाचं सुटलेलं आहे तेच भरून नेऊ राहिलो.
हा का? आणि
अरे एक दिवशी त्या मालकाने घाण पाणी दिलं प्यायला आम्हाला.
हा, उलट्या ते झाले त्याच्यामुळे मग आम्ही असं बसतो.
मग थोडक्यात तुम्ही तुमचं रोजगार बुडला नाही पाहिजे. पाणी जर खराब भेटलं, समजा दुखणं आलं तर तुमचे एखाद दोन दिवस घरी राहिले आणि तुम्ही सगळे ग्रुपने मिळून काम करताय.
हो.
आणि उक्त काम केल्यामुळे तुमचा काय वैयक्तिक काय फायदा होतोय तुम्हाला?
दोन रुपये जास्त भेटत तेवढेच लय काम केल्यावर.
हा, म्हणजे थोडक्यात तुम्ही दोन दिवसाचं काम एका दिवसात केल्यावर तुम्हाला फायदा भेटतोय. आणि तुम्हाला मालक नाही थोडक्यात कोणी, म्हणजे किती वाजता या किती वाजता जा, मग तुम्ही तुमच्या मनाने जादा काम केलं तर मोबदलाही जादा भेटतो.
नाही मालक नाही.
आणि सध्या पाऊस नाही तर आपल्याकडं, तर काय तुमच्या आपल्या कांदे लावण्यावर काय परिणाम किंवा कापणीवर काय रोजगारात कमी पडलाय का?
हो, परिणाम आहे ना. सहा हजार रुपयाने तर तीनच हजारांना लावायची वेळ आली आमच्यावर आता.
म्हणजे थोडक्यात लावणाऱ्यांची संख्या कमी झाली.
हा, लोक म्हणतात तीन हजारानेच लावा काम, नाही तर मग आम्हाला बळच काम करावं लागतंय जाऊन तिथं.
ओके, पण तुम्ही एक चांगला उपक्रम चालू केलाय का स्वतःच्या मर्जीने, आणि तुम्ही कमी वेळात जास्त पैसे कमवताय, परंतु तुम्ही खूप तकतक करताय कामाची. आणि तुमचे जे हे जी गाडी दिसते आपल्याला, त्या गाडीचे जे चालक आहेत आपण त्यांच्याशी थोडा संवाद साधण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार.
नमस्कार.
हे जे आहेत ते आहेत सुभाष कोतकर बाबूर्डी घुमट येथील. हे या सा या ग्रुपला कायम म्हणजे जिथे काम असेल तिथे पोहोचवण्याचं काम करतात ते. तर तुम्हाला का उशीर होतोय का? एक पाच मिनिटं जरी दिले तर होईल समजा.
नाही. हा हा, मोकळीच आहे.
तर तुम्ही या याच्याबद्दल तुमचा वैयक्तिक आणि यांचा बी काय जो फायदा होतोय तर त्याच्याबद्दल काहीतरी सांगा तुम्ही आम्हाला.
रोजगार असतो, रोज गाडीला धंदा असतो, बायको असते याच्यात, तिला बी मजुरी भेटते.
हा, आणि मित्र विशेष करून सांगायची एक गोष्ट, शेतकरी कुटुंब आहे, परंतु त्यांचा एक मुलगा एक साधारण वर्षभरापूर्वी नौदलात, नौदलच म्हणतात ना, नौदलात पण भरती झालाय.
हम्म. हा हा.
त्यांच्या त्याच्या परिश्रमाने आणि पालकांच्या आशीर्वादाने म्हणा किंवा सहकार्याने, आणि एकंदरीत त्या ग्रुपचं काम व्यवस्थित चाललेलं आहे.
हा, चांगलं.
अजून काय सांगू शकता का तुम्ही?
नाही, आमचा ग्रुपच सगळा अं, सुशिक्षित व्हायच्या मार्गाकडे निघलाय. हा, म्हणजे हा, पैसे कमवून पोरं सोरं शिकित.
सुशिक्षित म्हणजे हा, म्हणजे थोडक्यात स्वतः शेतात मजुरी करून मुलांना चांगल्या प्रकारचं चांगल्या दर्जाचं शिक्षण देण्याचा प्रयत्न याच्यातून आहे.
हम्म. हा. हा.
तर भारी वाटलं आज तुम्हाला तुमच्याशी बातचीत करून.
हा.
तुम्हाला तुमच्या व्यवसायासाठी भरपूर शुभेच्छा.
हम्म.
नमस्कार.
नमस्कार.